सांगली मिरज रस्त्यावर साचलेले तळे आणि पडत असलेले खड्ड्याबद्दल आज अ, इथे स्थानिकांनी जी बाईट दिली.
नमस्कार. महाराष्ट्र मराठी न्यूजच्या आत्ताच एक बातमीची दखल घेऊन आम्ही कवठेकरचे आमचे सामाजिक कार्यकर्ते आम्ही हे खड्डे मुजवलेले आहेत. तसं बघायला गेलं तर दोन हजार बावीस पासून मी या रस्त्याला तासगावचे परशुराम माळी सर्कस तिथून ते काकणवाडीपर्यंत मी या संबंधित खात्याला निवेदन देत आलेलो आहे. आणि या रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या साईड पट्ट्या क्लिअर करा, बोर्ड का बाजूला करा आणि रस्त्याचे खड्डे मुजवा. हे आजपर्यंत खड्डे यांनी कुठं कुठं मुजवलेले आहेत, पण हे तात्पुरती मलमपट्टी केल्यासारखं ह्या लोकांनी केलेलं आहे. त्यामुळं आज ह्या रस्त्यावरती अनेक माणसं जायबंदी झालेली आहेत, अनेक माणसांना जीव गमवावा लागलेला आहे. एखाद्याच्या परपंचाचं वाटुळं ह्या रस्त्यांच्यामुळं झालेलं आहे, कारण या रस्त्यामध्ये खड्डे पडल्यामुळं माणूस सरळ येतो आणि पडतो आणि डांबरीला लागून तो खलास होऊन जातो. इथून पुढच्या काळामध्ये आपणाला निश्चितपणाने मला सांगावं लागेल की लवकरात लवकर या रस्त्याचं काम तिकडं काही करा, पण पहिला या रस्ता दुरुस्त करा.
पुन्हा
आणि जर तुम्ही नाही केलं तर आम्ही ह्याच ठिकाणाला तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
आंदोलन करणार.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपलं नाव काय?
सचिन पाटील.
सचिन पाटील बोला.
या रोडला मी आत्तापर्यंत, मी तंटामुक्ती अध्यक्ष आहे, आत्तापर्यंत मी नाही म्हटलं तर पंधरा वीस पेशंट मी ॲम्ब्युलन्समध्ये घालून दिलेत. दोन त्यातली मयत पण झाले ती. मी एकदा आंदोलन करणार म्हणजे करणार. मयत झाले ती खड्डा मुजा ह्याच्याकडे वर्ग केलाय रोड, त्याच्याकडे वर्ग केलाय रोड, ते वर्ग करसतो काय लोकांनी मरायचं का या रोडवर? या रोडवर मरायचं का? तुम्ही कुणाकडे पण वर्ग करा, पण ह्याच्याकडे मरायचं का? प्रशासनाने याची दखल घ्यावी. नसेल तर आम्ही तीव्र आंदोलन करणार, रस्ता रोक करणार.